मी डोलकर दर्याचा राजा हाय कोलीवाड्याचा. तोंडातून पाणी येईल आणि बोट चाटत राहाल एवढी भारी टेस्टी चिलचिलीत कैरी कोळंबी खाशाल तर. आणि हो, कोलबी ही कोसासकट टाकायची, याच्यानंतर चव असते. नमस्कार मंडळी, मी स्नेहा, स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिलचिलीत कैरी कोळंबी. आता आपण या कोळंबीचं वरचं डोकं आणि ही शेपटी काढून घेऊया.
आता आपण या कोलबीच्या आतमधला काळा धागा पण काढून घेऊया.
आता आपण ही कोळंबी पाण्यात धुवून घेऊया. छोट्या आकाराचे मी इथे 4 कांदे घेतलेले आहेत आणि हे 2 कैरी घेतलेले आहेत, ते आता आपण चिरून घेऊया. आता आपण हे कांदे चिरून घेऊया. आता आपण ही कैरी सुद्धा कापून घेऊया. असे आपण या प्रकारचे तुकडे करून घेऊया या कैरीचे. आणि हा बाटा असाच ठेवूया, छान लागतो खायला. कैरी कोळंबी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 4 लहान साईजचे चिरलेले कांदे, थोडी कोथिंबीर, कैरी, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, एक छोटा खडा आल्याचा, 4 मिरच्या, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, 2.5 चमचे कोळी मसाला आणि ही कोसं ठेवलेली कोळंबी. आग पेटलेली आहे. आता आपण ही कढई चुलीवर ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालूया.
हा कांदा असा चुरगळून घेऊया म्हणजे मस्त शिजेल आणि लवकर शिजेल. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा शिजवूया. आता आपण हा कांदा परतवून घेऊया आणि लालसर सोनेरी रंग येईपर्यंत आपण शिजवून घेऊया. आता आपण हे आलं लसूण मिरची ठेचून घेऊया. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, 4 मिरच्या आणि एक छोटा खडा आल्याचा. आपल्याला हे दरदरीच वाटून घ्यायचंय, पूर्ण वाटून नाही घ्यायचंय. हे आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण हे एका वाटीत काढून घेऊया. कांदा आपला शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे आलं लसूण आणि मिरची ठेचलेले घालूया. आणि असं मिक्स करून घेऊया. आपली आले लसूण आणि मिरचीची पेस्ट शिजत आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हळद आणि मसाला घालूया. हा 1 चमचा हळद आणि 2 ते 2.5 चमचे कोळी मसाला. आता हे सर्व मसाले परतवून घेऊया. मसाल्याचा छान सुगंध सुटलेला आहे. आता आपण त्यामध्ये कोळंबी घालूया. आणि छानपैकी परतवून घेऊया. 5 मिनिटं वाफेवर शिजवून देऊया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे झाकण उघडून बघूया.
आता आपण यामध्ये थोडं पाणी घालूया. साधारण अर्धा ग्लास तरी पाणी घालूया. आणि एक उकळी काढून घेऊया. तुम्ही कोळी मसाल्याचा रंग बघू शकता, छान आलेला आहे, एकदम सुरेख. कोळंबीला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये कैरी घालूया आणि चवीपुरतं मीठ सुद्धा घालूया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये वरून कोथिंबीर घालूया. तुम्ही रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे या कोळी मसाल्याचा आणि चव तर एक नंबर लागते. आता आपण हे एकजीव करून घेऊया. कैरी पण छान शिजलेली आहे. आपली कोळंबी ही शिजलेली आहे. कैरी कोळंबी तुम्ही भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, एकदम छान लागते खायला. कैरीची ती आंबट चव असते ना, ती तर एक नंबर लागते. आणि हा कोळी मसाला आमचा कशात सुद्धा टाकला ना, मच्छीत, चिकनमध्ये, भाजीत तरी सुद्धा मस्तच लागतो. तुम्हाला जर ही कैरी कोळंबीची रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. स्वस्थ राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा. काय मस्त सुगंध पसरलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा इकडे तुम्ही बघू शकता. आणि चव तर एकदम भन्नाट लागते. आवडलं तुला रीत? कसं लागते? छान लागते.
लाईक करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा.